हॅलो नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज आपण दोन हजार तेवीस चोवीस हा भूमिती विषयाचा म्हणजेच गणित भाग दोन या विषयाचा पेपर सोडवायला घेतलेला आहे. कारण पेपर सोडवल्यानंतर जे प्रॅक्टिस होतं आणि गणित सोडवायचा जो आपला कॉन्फिडन्स लेवल वाढतो तो खूप चांगला असतो. कोणत्या प्रकारची गणित पडतात याचा बऱ्यापैकी आढावा आपल्याला घेता येतो. चला तर मग काय, पहिला प्रश्न आठ मार्काचा असतो. तुम्हाला कोणता प्रश्न किती मार्काचा पडतो हे सुद्धा अगदी तोंडपाठ होतं पेपर सोडवून सोडवून, आणि लक्षात येतं की गाळलेल्या जागेसाठी म्हणजे रिकाम्या जागा भरण्यासाठी कोणकोणते प्रश्न कशा प्रकारे पडू शकतात, होय की नाही बाळांनो? चला तर मग आपण काय करूया, तर प्रश्न सोडवूया. पहिला प्रश्न काय दिला आहे बघा, खालीलपैकी कोणत्या संख्या पायथागोरसचं त्रिकूट आहे? तुम्हाला माहिती आहे, पहिला आहे पंधरा, आठ आणि सतरा. इथं काय करूया, वर्ग करूया. पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, आठचा वर्ग, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. दोन लहान संख्या आहेत, बरोबर का आहे? पंधरा आणि आठ लहान संख्यांच्या वर्गांची बेरीज करूया. म्हणजे पंधराचा वर्ग पंचवीस, कारण आपल्याला फास्ट सोडवायचं असतं. आठचा वर्ग चौसष्ट, या दोन्हींची बेरीज करूया. पाच आणि चार नऊ, सहा आणि दोन आठ आणि दोन दोनशे एकोणनव्वद. सतराचा वर्ग किती येतो? दोनशे एकोणनव्वद. काही पाठ बघत बसायची गरज नाही, आपल्याला पहिलंच उत्तर आलेलं आहे आकडा. आता इथं बघा, साइन थिटा गुणिले कॉस थिटाची किंमत विचारलेली आहे तिने. Sine theta cos theta cosec theta म्हणजे सॉरी कोसेक थिटा म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? कोसेक थिटा बरोबर वन अपॉन साइन थिटा, एक छेद साइन थिटा. मग काय होईल बघा इथं, हे साइन थिटा गुणिले एक छेद साइन थिटा, हे साइन थिटाला साइन थिटा जाईल म्हणजे किती राहील? एक. इथं आहे का पहिलं? ए मिळालं की नाही? सोपं आहे ना. एक्स अक्षाचा चढ किती असतो का ठरवता येत नाही, कसं बघा, एक्स अक्षाचा चढ आपण किमती कसा घेतो? एक्स घेतली इथं झिरो घेत घेणार, एक्स वन झिरो, इथं एक्स टू आणि इथं वाय ची झिरोच घेणार, कारण आपल्याला एक्स अक्षाचा चढ विचारलेला आहे तेव्हा वाय ची किमती झिरो असणार. मग इथं चढ काढताना आपण किंमत कसं भरतो? Y two minus Y one छेद X two minus X one, बरोबर का? मग इथं वरती येणार झिरो, कोणत्याही संख्येनं इथं वरती येणार झिरोच येणार ना यांच्या किमती. झिरो भागिले X two minus X one राहील, कोणत्याही किमतीनं झिरोला भागलं तर उत्तर झिरोच, म्हणजे काय येणार इथं?
सी आकडा. आहे की नाही सोपं बाळांनो? अतिशय सोपं आहे ना. पुन्हा बघा, तीन सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळातील सर्वात मोठ्या जीवेची लांबी. हा वर्तुळ घेतला, सर्वात मोठ्या जीवेची लांबी म्हणजे त्याचा काय असतो? व्यास, बरोबर का? सर्वात मोठ्या जीवेची लांबी म्हणजे व्यास. व्यास बरोबर काय लिहितो आपण? व्यास बरोबर दोन गुणिले आर. आर किती आहे इथं? तीन. तीन दोन्ही सहा, सहा असणार आहे. कुठं आहे? इथं. ऐक नाही सोपं बाळांनो? अगदी प्रश्न पहिला पटकन अगोदर फळ्यावर त्यासाठी सोडवून ठेवलेला होता, कारण आपला वेळ वाया जाता कामा नये. चला तर मग आपण क्वेश्चन बी कडे वळूया. पहिला ए पहिला क्वेश्चन आपल्याला पूर्णच करायचा आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. क्वेश्चन नंबर बी, खालील उपप्रश्न सोडवा, चार मार्कासाठी असतो हे. हा पहिला प्रश्न झाला, कारण पर्याय निवडा हे तुम्हाला अगदी कळालं असेल. आता क्वेश्चन नंबर बी, पहिल्यातला क्वेश्चन फर्स्ट मधला काय आहे? बी. काय सांगितलंय? खालील उपप्रश्न सोडवा. खालील उपप्रश्न सोडवा म्हणून सांगितलेला आहे. उपप्रश्न सोडवा. हा किती मार्काचा असतो? चार मार्काचा. पहिला चार मार्क्स आणि हा चार मार्क्स असे मिळून पहिल्या प्रश्नाला आठ मार्क्स असतात. काय दिलेलं आहे? जर त्रिकोण ए बी सी, पहिला क्वेश्चन, जर त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण पी क्यू आर आणि ए बी पी क्यू बरोबर दोनास तीन, तर एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर किती काढायचं आहे. किती सोपं आहे बघा, कसं सोडवता येईल आपल्याला बघा, हे लक्ष द्या इकडं. हे दोन समरूप त्रिकोण आहेत, मग समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं प्रमेय वापरायचं बाळांनो. लिहायचं उत्तर सोडवताना त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण पी क्यू आर, म्हणून समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या प्रमेयानुसार किंवा गुणधर्मानुसार म्हटलं तरी चालेल बाळांनो. समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या प्रमेयानुसार. मग समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं प्रमेय काय सांगतं? तर दोन त्रिकोणांचं क्षेत्रफळ बरोबर त्यांच्या बाजूंचा वर्ग, बरोबर का? मग इथं एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर याची बाजू कुठली दिली आहे आपण? ए बी चा वर्ग छेद इथं काय येणार? पी क्यू चा वर्ग. ए बी ची किंमत किती आहे बाळांनो? दोन चा वर्ग. इथं पी क्यू ची किंमत किती आहे? तीन चा वर्ग. दोन चा वर्ग किती आला? चार. आणि तीन चा वर्ग नऊ. एवढ्यासाठी आपल्याला एक मार्क्स मिळून जाणार आहे, आहे की नाही सोपं? चला तर मग क्वेश्चन नंबर दोन काय दिलेला आहे तो पाहूया. क्वेश्चन नंबर दुसरा दिलेला आहे, बाह्यस्पर्शी असलेल्या बाह्यस्पर्शी असलेल्या दुसरा यातला बाह्यस्पर्शी असलेल्या बाह्यस्पर्शी असलेल्या दोन वर्तुळांच्या त्रिज्या अनुक्रमे दोन वर्तुळांच्या त्रिज्या अनुक्रमे पाच सेमी व तीन सेमी असतील. पाच सेमी व तीन सेमी असतील असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर किती असेल? तर त्यांच्या केंद्रातील अंतर किती असेल असं विचारलेलं आहे. ते दोन बाह्यस्पर्शी वर्तुळे आहेत. मग दोन वर्तुळे जर बाह्यस्पर्शी असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर म्हणजे त्यांच्या त्रिज्येची काय असते? बेरीज असते. मग इथं लिहायला पाहिजे, जेव्हा दोन वर्तुळे एकमेकांना बाह्य बाह्यस्पर्शी असतात, जेव्हा दोन वर्तुळे एकमेकांना बाह्यस्पर्शी असतात जेव्हा दोन वर्तुळे एकमेकांना बाह्यस्पर्शी असतात तेव्हा काय लिहायचं? त्यांच्या केंद्रातील अंतर त्रिज्येच्या बेरजे अस तेव्हा त्यांच्या केंद्रातील अंतर अंतर त्यांच्या त्रिज्येच्या बेरजे इतके असते, बेरजे इतके असते. तेव्हा त्यांच्या केंद्रातील अंतर त्यांच्या बेरजे इतके असते. मग बघा आता बेरजे इतके असते, मग म्हणून आर वन बरोबर किती येणार आहे? आर वन बरोबर पाच सेमी, are to बरोबर किती घेऊया? तीन सेमी. म्हणून अंतर बरोबर केंद्रातील अंतर बरोबर केंद्रातील अंतर बरोबर काय येणार? आर वन अधिक are to किती दिलेलं आहे? पाच सेमी व तीन सेमी दिलेलं आहे. पाच अधिक तीन, पाच आणि तीन आठ सेमी. आहे की नाही सोपं? काय अवघड आहे का? नाही ना बाळांनो. चला तर मग क्वेश्चन पुढचा, क्वेश्चन नंबर तीन काय दिलेला आहे बघा. एका चौरसाचा कर्ण दहा वर्गमुळात दोन सेमी आहे. तिसरा आकडा, एका चौरसाचा कर्ण एका चौरसाचा कर्ण दहा वर्गमुळात दोन सेमी आहे, दोन सेमी आहे. तर बाजू काढा, तर बाजू काढा असं सांगितलेलं आहे. बघा इथं आपण एक चौरस काढू. हा चौरस काढला चौरसाच्या, आणि हा काय आहे त्याचा कर्ण. कर्ण किती दिलेला आहे? दहा वर्गमुळात दोन. चौरसाच्या बाजू काय मांडल्या? एक्स एक्स. काय म्हणू? ए बी सी डी. तर सुरुवायला सोडवायला चालू करू. चौकोन आणि हा नव्वद अंश असणार. चौकोनाचा प्रत्येक कोन किती अंशाचा असतो? नव्वद अंशाचा असतो. हे तर माहिती आहे ना तुम्हाला. मग बघा काय म्हणायचं, चौकोन ए बी सी डी हा चौरस आहे, चौरस आहे. कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश. हेच गणित पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद प्रमेय वापरून पण सोडवता येतं बरं का बाळांनो. नव्वद अंश म्हणून त्रिकोण ए बी सी मध्ये पायथागोरस प्रमेयाने पायथागोरस प्रमेयाने पुढे काय लिहायचं? चौरसाची बाजू, चौरसाची बाजू काय मानूया आपण? एक्स मानू असं लिहूया. चौरसाची बाजू एक्स म्हणून ही एक्स आहे, म्हणून काय लिह-, लिहायला लागणार इथं? जाऊ दे. मग कसं येणार? कर्णाचा वर्ग एसी चा वर्ग बरोबर हा कर्ण आहे एसी, ए बी चा वर्ग, ए बी चा वर्ग अधिक बी सी चा वर्ग म्हणजे दहा वर्गमुळात दोन चा वर्ग बरोबर एक्स चा वर्ग अधिक एक्स चा वर्ग, दहाचा वर्ग शंभर गुणिले इथं दोन, वर्गमुळात दोन चा वर्ग दोनच येणार, इथं दोन एक्स वर्ग आले म्हणून दहा गुणिले दोन हे छेदस्थानी दोन येईल, एक्स वर्ग दोन ला दोन गेले किती राहिले? शंभर बरोबर एक्स वर्ग, शंभर कशाचा वर्ग आहे? दहा, म्हणून दहा सेमी बरोबर काय येणार? एक्स. म्हणून चौरसाची बाजू बरोबर दहा सेमी, म्हणून चौरसाची बाजू चौरसाची बाजू बरोबर दहा सेमी असं सांगता येईल. आहे की नाही सोपं? का अवघड आहे की सोपी गणित आहेत? अगदी बघितलं की आपण पटकन सोडवू शकतो बाळांनो. अभ्यास फार महत्वाचा आहे. आता बघा, रेषेने एक्स अक्षाच्या धन दिशेशी, शेवटचा प्रश्न पहिलातला म्हणजे पहिला क्वेश्चन आपला पूर्ण होतोय. काय सांगितलंय? चौथा आकडा यातला, रेषेने रेषेने एक्स अक्षाच्या एक्स अक्षाच्या धन दिशेशी केलेला कोन, धन दिशेशी केलेला कोन केलेला कोन दिला आहे दिला आहे त्यावरून त्या रेषेचा चढ काढा, त्यावरून त्या रेषेचा चढ काढा असं सांगितलेलं आहे. काय दिलेलं आहे? पंचेचाळीस अंश दिलेला आहे. मग काय म्हणणार आपण? एक्स अक्षाने धन दिशेशी केलेला कोन, एक्स अक्षाने धन दिशेशी केलेला कोन काय येणार आहे? थीटा, बरोबर का? एक्स अक्षाशी धन दिशेशी केलेला कोन थीटा, थीटा बरोबर किती दिलेला आहे? थीटा बरोबर इथं दिलेला आहे पंचेचाळीस अंश. सोडवायला लागलोय म्हणून काय म्हणायचं खाली आपल्याला आता, म्हणून म्हणायचं रेषेचा चढ यम बरोबर, म्हणून रेषेचा चढ यम बरोबर टॅन थिटा. म्हणून टॅन पंचेचाळीस ची किंमत किती असणार आहे बाळांनो? एक. म्हणून रेषेचा चढ किती असणार आहे? एक. रेषेचा चढ यम बरोबर एक. ऐक नाही सोपं. या पद्धतीनं आपण क्वेश्चन नंबर दोन, तीन, चार आणि पाच पटकन सोडूया आणि नंतर बीजगणित सोडवायला घेऊया. बाळांनो, डेली अभ्यास करा, फार महत्वाचा आहे. पेपर सोडवल्यानंतर अतिशय फायदा होतो, हे विसरू नका. Thank you बाळांनो.